ओम स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण श्रीयुत अशोकजी रेळेकर यांच्या लेखातील पुढचा भाग ऐकण्यास सुरुवात करीत आहोत. उत्सवाच्या आनंदात अगदी मोकळेपणानं सहभागी होता आलं. स्मृतीवर कायम कोरला जावा असा तो पूज्य स्वामीजींचा जन्मोत्सव होता. सर्व भक्त मंडळींचं एकमेकांच्या संबंधातील वागणं सहजपणाचं आणि जिव्हाळ्याचं होतं. सर्वांची अंतःकरणे स्वामी स्वरूपानंदांविषयीच्या भक्तिभावानं भरून गेलेली होती. त्या भक्तिभावाचा आनंद सर्वांना स्पर्श करीत होता. हे दिवस संपूच नयेत अशी त्यावेळेला माझी भावना झाली. त्यामुळे उत्सव आटोपल्यावर पूज्य स्वामींचा निरोप घेण्यासाठी खोलीत पुन्हा प्रवेश केला तेव्हा डोळ्यातून वाहणाऱ्या आनंदाश्रूंना मी वाट मोकळी करून दिली. मी स्वामीजींना इतकंच म्हटलं, मी ही मीही अध्यात्मशास्त्राच्या अभ्यासात आहे, आपण मला आशीर्वाद द्यावेत. पूज्य स्वामींनी त्यावेळी हात वर करून आशीर्वाद दिले. मला त्यावेळी असं वाटलं की स्वामीजींच्या चरणधुळीने संपूर्ण पावस गाव पुनीत झालंय. अशा तऱ्हेने त्या खोलीतील पूज्य स्वामीजींना दोनदा पाहण्याचं भाग्य मला लाभलं. सिंहाला पाहिल्यावर आणखी कोणाला पाहण्यासारखं उरत नाही. स्वामींना पाहिल्यावर माझी तशीच भावना झाली. त्याच भावनेने मी मुंबईला परतलो. एकोणीसशे सत्तर साली मी पुन्हा जन्मोत्सवाला आलो होतो. त्यावेळीही आनंदाने काठोकाठ भरलेले उत्सवातील वातावरण अनुभवता आलं. पुढे एकोणीसशे एकाहत्तर साली आमच्या घरच्या गणपती उत्सवासाठी मी चिपळूणला आलो होतो. त्यावेळी मी आणि साडविलकर गुरुजींनी पावसला जायचे ठरवले. अनंत चतुर्दशीचा दिवस होता. मी सुंदर फुले, हार आणि फळे घेतली होती. दुपारी तीन वाजता मी स्वामीजींच्या खोलीत गेलो. ते बसलेलेच होते. सर्व वस्तू मी त्यांच्यापुढे ठेवल्या. फुलांकडे पाहून स्वामी एखाद्या बालकासारखे म्हणाले, ही सोनचाफ्याची फुलं, ही मोगरीची.
त्यांचा तो बालक भाव पाहून मला खूप गंमत वाटली. नंतर हार स्वामींनी रामकृष्ण परमहंसांच्या तस्विरीला घातला. नंतर टेबल जवळ येऊन बसा असे स्वामी म्हणाले. मी बसल्यावर त्यांनी एक कागद बाहेर काढला. माझ्याकडे देऊन म्हणाले, हे वाचा. मी माझ्या त्या काळच्या आवाजात मोठ्याने ब्रह्मानंदम एवढे म्हटले आणि लगेच स्वामींनी थांबवले. मला म्हणाले, हळू आवाजात वाचा. नंतर मी ते सर्व वाचल्यावर ओम तत्वम सोहम सहा असं ते पहिल्यांदा म्हणाले व माझ्याकडून तसे उच्चारून घेतले. असा तीन वेळा स्वामीजींनी उच्चार केला आणि तीन वेळा माझ्याकडून म्हणवून घेतला. नंतर म्हणाले, मी आता कसे करतो ते पहा आणि ध्वनी ऐका. त्यांची दृष्टी अर्धोन्मलित झाली आणि समुद्राच्या लाटेसारखा ध्वनी मी ऐकला. मला म्हणाले, तुम्ही आता तसं करून दाखवा. मी पाच सहा वेळा तसे करून दाखवले. त्यानंतर स्वामीजींनी एकटक दृष्टी लावून पाहिले. त्यावेळी मला आश्चर्याचा धक्का बसला. त्यावेळी त्यांचे मुख उगवत्या सूर्यासारखे लाल होते आणि डोळ्यातून किरण बाहेर पडत होते. ही घटना त्यावेळी मला अनोखी वाटली, पण मन आनंदात होतं. किंचित काळ स्तब्धतेत गेला. नंतर स्वामीजींनी जीवनचरित्र हे पुस्तक स्वाक्षरी करून प्रसाद भेट म्हणून मला दिले. पूज्य स्वामीजींनी निज आनंदाने जेव्हा आमचा आत्मा प्रकाशमान केला त्यावेळी त्या महान आनंदाविषयी काही लिहावयाचं ठरवलं तर अंधारात चाचपडत शब्दांचा शोध घेण्यासारखं वाटतं. एखाद्याला स्वामीजींच्या सान्निध्यात उत्कट आनंदाची प्रचिती आली असेल, पण त्याचे वर्णन करता येणे शक्य नाही. स्वामीजींच्या सान्निध्यातील सहज आनंद आणि त्यामुळे होणारी मनाची अवस्था हा अपूर्व अनुभव असे. त्यावेळी मन सहजतेने एकाग्र आणि एकात्मक म्हणजे इंटिग्रल व्हायचे. तो अवीट आनंद आणि मनाची ती अवस्था कायम टिकून राहावी असं वाटायचं. त्यावेळी मला उगाच असं वाटायचं, असा आत्मसुखाचा प्रत्यय जड माणसांना भोगवण्याचे सामर्थ्य साधारण साधू पुरुषाकडे असू शकणार नाही. हे सामर्थ्य युग पुरुषातच असू शकतं.
खोलीच्या बाहेर आल्यानंतर मला समजले की तो अनुग्रहाचा कागद होता. याचा अर्थ असा की त्या पुण्यश्लोक पुरुषाने आमचा स्वीकार केला होता. अशा तऱ्हेने पूज्य स्वामीजींनी आणि ज्या खोलीत स्वामीजी राहत होते त्या खोलीने कधीही फेडता न येणारे उपकार माझ्यावर केले. स्वामीजी म्हणजे भगवान श्रीकृष्णाचे परमशांत भक्त. असे परमशांत संत जेथे थांबतात, राहतात, तेथे त्यांच्याबरोबर साक्षात श्रीहरिवास करतात. त्या संतांच्या पवित्र चरण स्पर्शाने तेथील भूभाग तीर्थ बनून जातो असे व्यासमुनी सांगतात. खरोखर पूज्य स्वामीजींच्या लीला ज्या खोलीत घडल्या इतकेच नव्हे तर त्यांनी महासमाधी त्याच खोलीत घेतली होती. ती खोली आता तीर्थस्वरूप झाली आहे. पुढे मी चिपळूणहून मुंबईला जायला निघालो. एकोणीसशे एकोणसत्तर पासून ते एकाहत्तर पर्यंत स्वामीजींचे मला सहा वेळा दर्शन लाभले. प्रत्येक भेटीत मी योजून ठेवलेल्या एका प्रश्नाचे उत्तर स्वामीजींना विचारण्याचे ठरवलेले असायचे, पण खोलीत गेल्यावर तो प्रश्न वगैरेचा पार विसरच पडायचा. मला स्वामींना असे विचारायचे होते की स्वामीजी, मला मृत्यूची भीती वाटते, पण असं का होत आहे ते समजत नाही. हा प्रश्न विचारण्याचं भान प्रत्येक वेळी राहिलं नाही, त्यामुळे एक प्रकारची रुखरुख लागून राहिली होती. पण नुकताच झालेला अनुग्रह आणि स्वामीजींची ती दृष्टी, डोळ्यातून बाहेर पडलेले प्रकाश किरण यामुळे मन स्वामींविषयी कृतज्ञतेच्या भक्तिभावाने भरून आलेलं होतं. याच भावात माझा मुंबईचा प्रवास चालू होता. पण माझ्या मनात कारणा वाचूनच नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः हा गीतेतील श्लोक येत होता. हे शब्द आपोआप सारखे येत होते. आज अचानक हा श्लोक, हे शब्द मनात का बरं येत आहेत असा सारखा प्रश्न पडत होता. मुंबईला गेल्यावर दुसऱ्याच दिवशी प्रथम मी या श्लोकाचा अर्थ वाचून काढला.
अर्थ असा की ह्या अव्यय आत्म्याला शस्त्र छेदू शकत नाही, अग्नी त्याला जाळू शकत नाही. असा अर्थ वाचल्यावर मी विचार करू लागलो की ह्या भौतिक जगात असा कोणता पदार्थ आहे की ज्याला हे वर्णन लागू पडेल. दोन दिवसांनी मला सुचलं की प्रकाश ही अशी वस्तू आहे की जिला वरील श्लोकाचे वर्णन लागू पडते. मग मी स्वतः प्रकाश आहे असाच निधिध्यास घेतला. मी प्रकाशच आहे असं मी का चिंतन करतोय हे मला त्यावेळी समजत नव्हते, पण असा अभ्यास मात्र एकसारखा चालू होता. पुढे तीन महिन्यानंतर एका रविवारी मी आमच्या मित्राच्या ऑफिसमध्ये गप्पा मारीत बसलो होतो. दुपारचे दोन वाजले. मग आम्ही ऑफिसमध्ये थोडा वेळ पडलो. पडल्यानंतर थोड्या वेळाने मला जाणवले की मुंबई आग्रा रस्त्यावर सुमारे आठ दहा मीटर लांबीचा मी स्वतःच प्रकाश बनलेला असून त्याच नॅशनल हायवेवर प्रकाश होऊन पडलेला आहे. इतकी जाणीव होते न होत होते तोच बेस्टची एक बस आली. मी घाबरून स्वतःशीच म्हटले की मी आता बस खाली चिरडून मरणार. इतक्यात एक आवाज ऐकू आला, अरे तू प्रकाश आहेस ना, मग घाबरतोस का? हे वाक्य ऐकलं मात्र तेवढ्यात ती बस मी जो प्रकाश त्यावरून निघून गेली सुद्धा, आणि मी झटकन जागा झालो. पाहतो तर मी ऑफिसमध्येच पडलेला आहे. मी एकदम प्रभावित झालो. स्वैर स्वप्नात सुद्धा मी इतक्या अद्भुत घटनेची कल्पना करू शकलो नसतो. नंतर मी नीट विचार केला. मला जाणीव झाली की स्वामींनी जो प्रश्न स्वामींना जो प्रश्न विचारायचा होता पण विचारला जात नव्हता, त्याचं हे असं उत्तर पूज्य स्वामीजींनी मला अनुभूतीने दिलेलं आहे. आणि तू प्रकाश आहेस ना, मग घाबरतोस का, हाही आवाज त्यांचाच होता. त्यांचीही शिकवण देण्याची पद्धत अगदी वेगळी वाटली. आपल्या सद्गुरू आपले सद्गुरू आपल्या पाठीशी आहेत याची जाणीव होऊन मलाही खूप धीर आला. पण एक दोन दिवसांनी एका तर्कानं मला नाउमेद केलं. याच्या पुढचा भाग आपण उद्याच्या भागामध्ये पुढे ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.